ढाणेवाडीत मारहाणीचा थरार, ऊसाचे वाढे गोळा करताना तरुणांशी वाद, युवकाचा मृत्यू. कडेगाव तालुक्यातील ढाणेवाडी येथे घडलेल्या धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. विनायक प्रभाकर ढाणे वय 35 हा तरुण युवक चुलत्यांच्या शेतात ऊसाचे वाढे गोळा करत असताना खेराडे वांगी येथील काही तरुणांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित युवक ढाणेवाडी येथील आपल्या चुलत्याच्या शेतात ऊस कापणीनंतर उरलेले ऊसाचे वाढे गोळा करण्याचं काम करत होता. यावेळी खेराडे वांगे गावातील काही तरुणांशी त्याचा वाद झाला. वादाचं रूपांतर मारहाणीत झालं. या मारहाणीत युवक गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत युवकाला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर ढाणेवाडी आणि परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होतीये. घटनेची माहिती मिळताच कडेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास कडेगाव पोलीस करत आहेत. शेतातील किरकोळ वादातून घडलेल्या या घटनेमुळे पुन्हा एकदा ग्रामीण भागातील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.
ढाणेवाडी गावात एक अत्यंत दुःखद घटना घडली आणि त्या घटनेच्या न्याय मागण्यासाठी ढाणेवाडीचे ग्रामस्थ कडेगाव पोलीस स्टेशनच्या समोर धरणे धरून उभे आहेत. काय त्यांच्या व्यथा आपण जाणून घेऊया.
काय आज आज जे घडलं ते वाड्यावरून भांडण झालं तिथं. त्या त्या ठिकाणी त्या मुलांनी त्या विनायकला पहिल्यांदा तिघजणी आपल्या तिघजणी होतं, त्या तिघांनी त्याला वाड नेऊ नका म्हणून ती तिघजणी तिघांना तो बोलत होता. तर त्याचं वडील बोलल्यानंतर तिने त्या वडिलांना शिव्या दिल्या. वडिलांना शिव्या दिल्यानंतर विनायकनं त्यांना सांगितलं, शिव्या काय तुम्ही अशा देऊ नका. तर आम्हाला मालकानं सांगितले, तर ते सांगितले म्हटल्यानंतर तिने वडिलांना शिव्या दिल्या. वडिलांना शिव्या दिल्यानंतर ती पोरं पप्पू तसा विनायक बोलला की तुम्ही ही शिव्या देऊ नका. शिव्या दिल्या आता तर ती डायरेक्ट ती दोन मुलं त्याच्या विनायकच्या अंगावर आली. अंगावर आल्यानंतर तिने मारहाण त्याला चालू केली. त्याची आई वडील आणि आत्या तिथं होती. ती सोडवाय गेली तर त्यांना ती धक्काबुक्की देऊन त्यांना त्या उसाच्या पाल्यात पाडलं. पाडल्यानंतर परत 10 मिनिटांनं त्याने फोन केला आणि 10 मिनिटांनी ती पोरगं दुसरं हनुमंत सूर्यवंशी म्हणून ती बोलवून घेतली. ते बोलवून घेतलं ना, त्यानं छातीत बुक्क्या लाथा मारल्या. तोपर्यंत एक 5 मिनिटाच्या आधी मी तिथं पोचलो होतो. तो मारित होता त्यावेळी. मग त्यावेळी मी सोडवायचा प्रयत्न केला, पण मला सुद्धा तो काय ऐकला नाही. न ऐकल्यामुळं मी बराच वेळ त्याच्याशी असं धक्काबुक्की करत होतो, पण तो मला आटापला नसल्यामुळे तरी सुद्धा तो पळून ठिकाणी त्या जबरदस्त त्याला छातीत पोटात अशा बुक्क्या मारून अवघड जागी त्याला मारलं. असं मारल्यानंतर त्याला थोड्या वेळानं त्यानं बी आमच्या गावाली कॉल करून बोलवून घेतल्यानंतर आमच्यातली 7-8-10 पोरं आली. पोरं आल्यानंतर फक्त आम्ही सोडवायचाच प्रयत्न केला. तसं त्यांची दुसरी दोन पोरं परत नंतर आल्यानंतर तिने सुद्धा डायरेक्ट त्याला मारायचाच प्रयत्न केला. असा ते आम्हाला आटपलीच नाही ती. सांगून सुद्धा ते आम्हाला.
त्यात किती मुलं होती?
असे एकूण ती पहिल्यांदा ती चौघं होती, म्हणजे तिघं होती, परत एक आला आणि परत दोन आली, अशी सहा जण होती.
आता काय तुमचं?
आता आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला त्याचा आरोपी इथं आणल्याशिवाय आम्ही बॉडी काय ताब्यात घेणार नाही.
तो आमच्या चुलत्याच्या ऊसामध्ये तोड चालू होती, तर तो वाडा आणण्यासाठी आमचा चुलत भाऊ गेला. तर तिथे काही खेराडची पोरं एक दोघं ते आली त्या ठिकाणी आणि डायरेक्ट त्याला विचारलं की ही बाबा वाडा न्यायचं आहे तर तुम्हाला नेऊ नका, आम्ही सांगितलं चुलत्याला पण आमच्या सांगितलं, आमच्या गावात एक तर पाणी नाही, गावातली पण काय येणार आहे, तुम्ही काय नेऊ नका. तर तुला डायरेक्ट त्यांनी शिवी चालू केली वडिलांना, त्याचे वडील पण होते, म्हणजे माझे चुलते पण तिथं उपस्थित होते. शिवी दिल्यानंतर ते दोघं तुटूनच त्याच्या अंगावरती पडले आणि एवढी मारामारी चालू केली की चुलत्यांना पण लागले. चुलत्याबरोबर माझी काकू होती, आत्या होत्या, त्यांना पण शिवीगाळ या मुलांनी केलेली आहे आणि त्यांना सुद्धा ढकलून दिलेलं आहे. आणि परत त्यांनी फोन करून सुद्धा पोरं बोलवली. आमच्या गावातले बाकीचे असतो काय आम्हाला पण समजा नक्की कुठं काय झालंय ते. परत ना गावात आम्ही तिथं फिरलो तर डायरेक्ट कळलं की इथं असा असा प्रकार चालू आहे. तर आम्ही जास्त त्याला एवढा मारला होता की आज त्याचा जीव गेलाय. आमच्या गावाचे आणि आमच्या कुटुंबाचे हात जोडून कळकळीची विनंती आहे की आमच्या या कुटुंबातल्या पोराला न्याय मिळावा, कुटुंबाला आमच्या न्याय मिळावा, एवढीच इच्छा आहे. आज पोलीस स्टेशनमध्ये आम्ही सकाळपासून ठाण मांडून आहे. काही काही तर मला तर असा डाऊट येतोय, काही मंडळी, मी सगळ्यांचं नाव घेत नाही या शासनामध्ये, की थोडंसं दबावपोटी त्या पलीकडच्या बाजूने काहीतरी आतलं चालू आहे, पण काळबेरं आम्ही चालवून देणार नाही.
याचा याच्या आधी थोडंफार त्यांचं चालू होतं कुरबुर कुरबुर. पण मी त्यातनं पुढे आमची मागण्या गेल्यावर त्यांच्याकडे गेली. त्यांच्याकडे गेली तर ती म्हणलं आम्ही चौघच होतं, माझा भाऊ, भावजं आणि मी आणि पप्पू, आमचं भाचा, चौघच आम्ही तिथं. आता चौघांनी काय करायचं, ते पोर काय केलं ना ऐकणार, जरा ग बस बाळा ग बस बाळा करून त्यातनं लांब पळत यायचा तसा, तरी तिकडे ती माणसं अडवायची. आम्ही इकडं आमचं पोर आपलं धरून बसलो या. आणि तो दुसरा माणूस बोलवून आला हनुमा, ते आला तसं खायना असा गुडघा मारायचा की अशी गुच्ची द्या, असा गुडघा मारायचा की अशी गुच्ची, परपा की कुळच करून टाकलं. आणि मी म्हणते की आमच्या पुतण्या जोडीला होता, अरे हनुमान नको मारू, हनुमान नको मारू, हनुमा ऐक काय केलं ना ऐकणं झालं. पण या दोघं चौघं आलं, ते गाड्या उभ्या करायचं हाणायला सुरुवात करा. समजून घेतलं पाहिजे नाही, व्हायचं इचरून करून बाबा काय झालंय कुठं काय झालंय असं म्हटलं पाहिजे की नाही. ती काय गाडी उभी केली की हाणायला सुरुवात करायची. हा मग भाऊजाला हाताला धरायची, तिकडं मला फेकायची, इकडं हिला फेकायची, ती हनुमा. हा मग तुझी आई पण असल्यावर फेकली असतंस का तुला, वाय तर तुला कळलं पाहिजे. आणि मी समजून सांगते, ही पोरग हनुमा आणि मी, आम्ही दोघंच हनुमा हनुमा घसा समजून. माझ्या पोराला काय व्हायला पाहिजे, माझा इकडचा एक बसतो तेवढा. हा.
जर पोराला काय झालं का नाही तर त्या आणण्याला सुट्टी नाही देणार. एक तर त्याचं त्याचं काय केलं होतं सांगा की. तू आमच्या शेतात येऊ, आमच्या वावरात येऊ.
तर फार विदारक आहे असं मला म्हणायचं आहे. आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं मी असं म्हणू इच्छितो, जमीन ढाणेवाडीतली जमीन मुलाच्या चुलतेची, हद्दीतीतच मालकी ह्यांची आणि बाहेरची माणसं येतात, वाडं मिळत नाही म्हणून दादागिरी करून दहशत निर्माण करत असतील तर सर्वसामान्य माणसानं कसं जगायचं? तर ही दहशत कुठंतरी थांबली पाहिजे आणि या मुलाला, आम्हा सर्व ग्रामस्थांना, या कुटुंबाला हा न्याय मिळाला पाहिजे. का न्याय मिळाला पाहिजे? त्या मुलगा आई वडिलाला एकटाच तो करता सवरता घर चालवणार 35 वर्षाचं ती पोरगं आज ते कुटुंबातनं गेलं तर त्या कुटुंबानं आता कोणाचा आधार घ्यायचा आणि जगायचं कसं, हा फार मोठा प्रश्न आहे आणि हा न्याय मिळाला पाहिजे असे सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करतो आणि ताबडतोब जे आरोपी आहेत त्यांना अटक झाली पाहिजे एवढी ग्रामस्थाच्या वतीने मी मागणी करतो.